म महाराष्ट्राचा, म मोदींचा. गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रासह देशात झालेला विकास जनतेनं पाहिलाय. महाराष्ट्राचा वाढलेला दरारा अनुभवलाय. हे सर्व फक्त आदरणीय मोदींमुळे शक्य झालं. गेल्या दहा वर्षात मोदींनी महाराष्ट्रासाठी अनेक मोठे निर्णय घेतले. मोदींच्या प्रयत्नामुळे महाराष्ट्रात एकूण पाचशे सहा प्रकल्प उभारले गेले. मोदींनी अटल सेतू, एकवीस पूर्णांक आठ किलोमीटर लांब सहा लेन ट्रान्स हार्बर ब्रिज जनतेसाठी खुले केले. अनेकांना रोजगार मिळवून दिला. महिला सबलीकरणावर भर दिला. तीन विद्युतीकरण प्रकल्प उभारले. वंदे भारत रेल्वेचं महाजाळं उभारलं. अहो, मोदींनी सुरू केलेलं विकासाचं पर्व काही इथेच थांबणार नाही. महाराष्ट्रासह संपूर्ण भारताला प्रगतिशील करणं ही मोदींची गॅरंटी आहे. त्यामुळे आता संपूर्ण देशानं एकच ठरवलंय, अब की बार चारसो पार. महायुतीला मतदान करा, मोदींना विजयी करा.